काय काय लिहिलं?
आज आता वाजले एक आणि आमच्या सईनं पा काय केलं हॅपी फादर्स डेसाठी. फादर्स डे आहे ना, दाखवा ना. बापरे, आयलो काय काय वाचना जराशे काय लिहिलं त्याच्यात.
वाचता येते
Happy Father Day papa, I love you.
हम्म, अरे बापरे बापा, सई नको त्याला त्रास देऊ.
आहेच नाही, पाहू दे. हँडरायटिंग सही किती सुंदर.
हँडरायटिंग सुंदर आहे तिची.
हे तुझं तू लिहिलं?
येस, सई लिहिते, सई लिहिते.
हो, तिनं आता किती वेळची बनवून राहिली, आम्ही व्हिडिओ बनवला.
Oh my, it's is for you, this is for you my dad from me. Oh my god.
Oh my God, thank you so much Pillow has voice.
Oh बाबा, कोणती इंग्लिश आहे बोलले तुम्ही? Spoken English. तू म्हण रे गुरु हॅपी फादर्स डे.
झालं. हे बघ गुरु,
अरे झोपेत झोपेतून उठला तो. अगं ही कुलिंग थोडीशी कमी होऊन राहिली होती, खूपच गरम होऊन राहिलं. झालं काय आज म्हणजे सोळा तारखेला आहे ना, सोळा तारीख बारा वाजताच्या नंतर असते ना.
मला माहिती नाही आज फादर डे म्हणून. आता झालं ना एक वाजला ना मग.
एक वाजला ना.
आता मग मग तिने बरोबर वेळेवर केलं ना तिनं.
Today no mind so cool आहे.
पाय ढे ढेरीचा घेर पाय कसा दिसतोय पाय, म्हणजे मला व्हिडिओ नाही काढा याच्या ढेरीचा. काय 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 म्हणतो मग? नाही नाही काढू. बरं बरं ठीक आहे, चला happy Father's Day, thank you Bachchu.
पुन्हा एक वेळा सई पप्पाला happy father day.
Thank you, thank you so much.
पप्पा जवळ.
बापा बापा बापा. आमच्या गुरुला निक शिंदेचे गाणे खूप आवडते. निक शिंदेचे गाणे लावते तो, सांगते हे लावते लावून आणि खूप नाचते. ते पाहायला लागत, पाहिलं की तो थांबून जाते बाबा. हा मम्मी. <laughs> मग आम्ही काढली चुन्या आणि पूजाची रील. चुन्याची गर्लफ्रेंड पूजाबाई पटवण्याचा प्रयत्न करून राहिला. मला खरं खरं सांगा, तुम्हाला चुन्या हे कॅरेक्टर आवडलं काय? मी अजून छान छान बनवू काय? मला नक्की सांगा. असं वाटतं नवीन नवीन काहीतरी आणत राहा म्हणून चुन्या बनवला. कसा वाटला नक्की सांगा. हॅलो एव्हरीवन, तर कसे आज सर्व मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तुम्ही म्हणा बापा आज तर ड्रेस ब्रेस घालून तयार आहे. मी तर तयार आहे, पण आमचा राजा बेटा पाहा ना, तो अजून बोट काढ, तो अजून बोट काढ.
छान छान
आपण कुठं चाललो गुरु? बस सांग, बर्थडेला कुठं चाललो आपण? त्याला मोबाईल नाही आवडत. माझ्या घरात ते पहिला नमूना आहे हा, याला मोबाईल नाही आवडत.
गुरु, छान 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 छान
मोबाईलचा व्हिडिओ ऑन नको करू, फोटो नको काढू म्हणते. आणि हे पूजा मॅडम
छान छान दिसून आम्ही पण चाललो.
ह्या टी शर्टने एकदम मुंबईची आठवण आली.
हं?
मी मुंबईला घातले होतं की नाही. तर आम्ही चाललो आता बर्थडे, तेही कोणाच्या? सईच्या मैत्रिणीच्या स्वानंदीच्या. आता खूप दिवसानंतर गॅप पडली, सुट्टे झाल्या शाळेच्या. आता पाहू, आता सई आता तिच्या मैत्रिणीला भेटणार आहे. तिच्या मम्मीचा सकाळीच फोन येऊन गेला. मला तसं आठवण होतं की बा स्वानंदीचा बर्थडे जून महिन्यात असते, पण डेट आठवण नव्हती. आता आठवलं की फादर्स डेच्या दिवशी असते. चला बेटा, पप्पाला हॅपी फादर्स डे म्हण. नाही, तुम्ही पाहिलं ना, सकाळी सकाळी सईने एक वाजता तिच्या पप्पाला गिफ्ट दिलं. एक स्पेलिंग चुकलं पण तिने दिलं. Happy Father's Day, Father's Day. सगळ्याजणी फादर्स डे करून राहिल्या.
Happy Mother's Day.
Mother's डेला वेळ आहे बेटा, मदर्स डे रोज. चल दादू, कमॉन कमॉन. पहिले सांग आपण कुठं चाललो?
आपण कुठं चाललो सांग पहिले लवकर, मग जाऊ मग जाऊ. सांग कुठं चाललो आपण लवकर. तो सांगत असेल त्याला भल्ला राग आहे त्याला कॅमेऱ्याचा. हो हो चल, मी थांब दूध झाकून ठेवतो, नाही तर बस. चला किचनचा दरवाजा लावून घ्या. चला चला गुरु चला, कमॉन. मग आल्यावर आज खूप आज काही दुसरे कामं विचार केले होते करण्याचा, पण झालं एकच काम. पाहुणे आले होते मग अशी दुपारी घरी, स्वयंपाक केल्यानंतर सगळं कपडे वगैरे आवरायचे होते. हां ए मारलं म्हणते चल. हे आमची सईबाई आहे, ताई आहे आमच्या सईचं. तुम्ही इंस्टाग्रामचे पाहत असता की नाही प्रोफाईल, क्यूट सई म्हणून आहे ना, क्यूट सई म्हणून. आणि
कोणीच नाही पाहत, तूच ब्लॉग पाहिजे.
तसं नसते बेटा, पाहते सगळेजण, वेळ लागत असते आहे की नाही. चाबी आहे ना तुमच्याजवळ? तर आता आम्ही निघत आहोत, कुलूप लावून देतो.
ओ बघ ना, मी स्केटिंग करून आले.
चला आता आम्ही निघतो. चला हो चला पप्पा, आम्ही बॅग घेऊन घेतो, पाणी वगैरे येईन तर पाहिजे बॅग जवळ. ए आता बॅग घेऊन घेतो मी जवळ. आमच्याकडे एवढे कपडे झाले, आमचे कपडे सगळे कपडेच कपडे झाले. एक तर माहिती आहे माझं साफसफाई काढली होती, म्हणे वरचं बांधायचं आहे, कलरिंग करायची आहे. ते आतलं कपाट जे आहे की नाही, असं एक कपाट आहे ना, ते यांनी ते नटने फिट केलं होतं, नट काढून टाकला, ते नट काढून टाकला तर ते कपाट अधरत आलं, त्याच्यात ते कपडे ठेवता येत नाही. मग इकडे साईडनं मी ठेवून दिले आता ते एका बॅगमध्ये, पण त्याचाच एवढं हे होऊन राहिलं. पहिलेच तर कमी कपडे आहे काय, आता म्हणे मधात म्हणे मी वरचं बांधतो, त्याच्यामुळं पेंडिंग राहिलं, साऱ्या गोष्टीमुळे पेंडिंग पेंडिंगच राहिलं. चला आता मी निघतो बा, खूप वेळ झाला. आम्ही आलो आता पलाश लाईनमध्ये. चला म्हणे पलाशच्या दुकानातून काही गिफ्ट घ्या, कारण हिचे पप्पा म्हणे पैसे दे, पण लहान लेकराला असतं की नाही गिफ्ट काय आणलं काय नाही. चला एक शो काही आपण छान गिफ्ट घेऊ आता स्वानंदीसाठी, आहे ना सई? चला तर आम्ही घेतलं गिफ्ट. घे घे ये ना. नाही
पॅक करून मागून घे ना मग.
नाही याच्यातच टाकू ना तर न होते. आता एक गिफ्ट पॅक केलं, एक नेकलेस घेतला छान, आणि एक क्लचर हे असं आपलं टिकटॉकच्या पिन सारखं छान घेतलं ब्ल्यू कलरचं. चला आता बा पाणी येऊन राहिलं थेंब थेंब, आता पटकन निघतो आम्ही आणि जातो बर्थडेला. सईचे पप्पा वाट पाहून राहिले. स्वानंदीला गिफ्ट आहे, स्वानंदीला गिफ्ट आहे ना. उभी राहा उभी राहा.
इकडे उभी राहा, बॅकग्राऊंड चांगलं आहे.
अरे नाही थांब मग थांब,
देऊ बालून इकडे, बालून निघाला.
दे दे दे
देऊ हॅपी बर्थडे. Thank you.
थांब फोडतो, दे दे.
Sagarika बाबा आले. Happy birthday. Thank you. या ना काका. बाबा.
छान असं पोटभर नाश्ता होता. नाश्ता म्हटल्यापेक्षा जेवणच होते. छोले भटुरे, गुलाबजामुन, मसाले भात गुरु आणि सई खात आहे. माझ्या गुरुला खूप भूक लागली होती. त्याच्यानंतर ह्या खेळत होत्या. बी बेटा सई चप्पल घाल, त्याने शी केली. चल मला घरी जायचं. चल स्वानंदी, हॅपी बर्थडे.
Thank you.
सांगशील गिफ्ट आवडलं की नाही? हा चला चल चप्पल.
हा हो. तिचा बर्थडे झाल्यावर आम्ही आलो घरी आणि खूप आनंदी होती सई, कारण की तिची फ्रेंडला ती भेटली होती. खूप चांगली मैत्रीण आहे स्वानंदी आणि स्वरा आहे आणि सई या तिघीजणी आणि खूप छान राहतात. भांडण वगैरे तर करतच असतात, तो काही हे प्रॉब्लेम नाही आहे, चालतच असते लहान मुलांमध्ये, पण खूप छान वाटतं. त्यानंतर घरी आलो आणि पाणी चालू झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही लगबग केली आणि गुरुचाही थोडासा आटापिटा चालू झाला, तर म्हटलं पहिले घरी चला. नंतर घरी आलो आम्ही शांततेने, जेवण तर केलंच होतं, त्यामुळे जेवायचं काही गरज नव्हती. तर असा होता ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा.